ऐकून घे घनश्याम, साऱ्या समोर सांगते मी ठाम, तुझ्यासाठी झाले बदनाम, तरी करते तुझ्यावर प्रेम मी राधा तुझी,
वा हा
तू गिरधारी माझा. माझ्या मना काना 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 माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना. भेट द्यावी द्यावी एकदा भेट व्हावी.
आवडीने आणलेला हलवा खावा मामी, हलवा खावा, आवडीने आणलेला हलवा खावा मामी, हलवा खावा, उशाला कोंबडी झाकून ठेवा मामी, हलवा. नाचत गाजत देव माझा दाराशी येतो, ढोल ताशा कळाळले, सारे कोकण बहरले, शिमगा
वज्रघाताने हनुवट तुटली, हनुमंत पडले नाव तयाला.
नमस्कार मित्रांनो, मी Sachin Palkar तुमचं Dilse स्वागत करतो आपल्या Dilse kokankar या YouTube चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. ठाणे स्टेशनला आहे, मागचा आवाज जरा इग्नोर करा. सो आज बऱ्याच दिवसांनी चाललेलो आहे कोकणात परत एकदा. रात्रीचा प्रवास असणार आहे, चाललेलो आहे देवरुखला आणि इकडे सगळे आमची टीम आहे. हे बघा हे हा आपला भाव आहे.
आमची रोजची जोडी.
सो आज रात्रीचा प्रवास आहे. कुठे जायचं आहे आपल्याला?
देवरुख संगमेश्वर.
देवरुखला जायचं आहे आणि आज रात्रीचा प्रवास असणार आहे. अजून बरीच मंडळी येणार आहे. कशाला जाणार आहे, काय आहे ते सांगतोच तुम्हाला. सो आमच्या नाटकाचा प्रयोग आहे देवरुखला, प्रयोगासाठी चाललो आहे. आणि आमचा लेखक सूरज हातनकर आणि इकडे फटकर आहे, काय अमर विनय फटकर आहे आणि आमचे मंगेश आहेत. सो आज धमाल येणार आहे, मजा येणार आहे. बघूया आम्हाला ठाण्याला गाडीला रिटर्नला जायला. सो बघूया कसा प्रवास होतोय, पण मजा येणार आहे. अजून बरीच आपली मंडळी आणि कलाकार येणार आहेत. सो व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा.
नमस्कार.
मी कोकणकर आदित्य, आदित्य पण नाटकामध्ये आहे आणि नाटकाची टीम आहे. हे बघा, ह्या आमचा,
हसते हसते बघा ते. हसायला जाम आले.
हे बघा, हे बघा, हे आमची
500 रुपयाचे कॉड आहेत, 500 रुपयाचे.
सस्पेन्स वाला कॅरेक्टर आहे, सस्पेन्स वाला कॅरेक्टर आहे, सस्पेन्स आहे पण त्याच्यात.
मेन मेन कलाकार आहे आमची आणि सर्वात भारी माणूस हा, एकदम एकदम हौशी कलाकार नाटकाचा अजित आहे.
तुझ्या कानात 500 रुपयाचे कॉड आहेत.
काय बोलतो?
मजा येणार आहे नाटकात.
हा
सगळ्यांचे पात्र एकदम खदलवणार आहेत.
बदलवणार आहेत.
सरपंच तिथं आहेत आता, त्यांच्याशी आमची तुम्ही कंप्लेंट करतो, आप्पाची कंप्लेंट करतो.
अच्छा, हे नाटकाची नावं रिव्हल करू नको रे. वसाड्या मियेल्या शिरा पडली तुझ्या तोंडावरती.
तुम्ही बघाल बघाल, तुम्ही बघाल तेव्हा.
गाडीला जागा भेटलेली आहे बसायला, एकदम वरच्या टॉप लेवलला आणि खचाखच गाडी भरलेली आहे. हे बघा कुठे बसलेत बीड लोक.
92
आणि खाली पण बघा सगळे खचाखच भरले.
80.
अरे ट्रेनला काय ती गर्दी,
काय ते डोंगर,
काय तो पब्लिक, वर बसायला भेटलाय. कशी ट्रेन पकडली. आता झाला जेवण आणि आता आमचा भजन चालू होणार आहे. रातच्याला भजन आहे जोरदार. हे बघा इकडं मृदंग काढलेला आहे, मृदंग.
तबल्यावरती आम्ही ढोलकी वाजवणार आहे.
तबल्यावर ढोलकी वाजवणार.
सगळे एंटरटेन होणार आहे, सगळे एंटरटेन होणार आहे.
हा तर जबरदस्त भजन होणार आहे, तुम्ही पण कंटिन्यू राहा.
पाहताच होती दंग आज सर्व संत, पाहताच होती दंग आज सर्व संत.
विठ्ठलाच्या पायी विठ झाली भाग्यवंत, विठ्ठलाच्या पायी विठ झाली भाग्यवंत.
शिमग्याचा ओसण आला हो आला, पालख्या निघतील सर्व गावोगावाला. शिमग्याचा ओसण आला हो आला, पालख्या निघतील सर्व गावोगावाला. झाडाला बोलावला जरुबाईन, हे म्हणाले ते पालखी घेऊन गेले त्यांनी आज ना मला मी निघालो, तुम्ही येता का माझ्या आईला भेटाया, तुम्ही येता का माझ्या मना.
काना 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 मना,
वा वा वा.
तुझ्यासाठी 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 आले वना हे काना रे, तुझ्यासाठी आले वना हे काना रे, तुझ्यासाठी आले वना.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले मना रे काना रे, तुझ्यासाठी आले मना
हे काना रे,
तुझ्यासाठी आले मना.
चंद्रकळा टिपक्याची नेसले ग बाई मी,
फेवरेट फेवरेट.
वा
चंद्रकळा टिपक्याची या कृष्णाची या कानाची.
तिरती नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरती नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरती नजर माझ्यावर या सावळ्या हरीची. नेसले ग बाई मी चंद्रकला ठिपक्याची, नेसले ग बाई मी चंद्रकला ठिपक्याची, या ठिपक्याची या ठिपक्याची, तिरती नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची, तिरपी नजर माझ्यावर या सावळ्या हरीची.
आला नाईक साठावा घुमेना गोकुळात पावा,
उडतो डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा डोळा बाई डावा,
गेला हरी कुणा गावा, कुणाला नाही कसा ठावा, गेला हरी कुणा गावा, कुणाला नाही कसा ठावा,
घुमेना गोकुळात पावा, उडतो डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा डोळा बाई डावा.
रमती कुंजवनी वाला असावा तिथे नंदलाला,
असावा तिथे नंदलाला, असावा तिथे नंदलाला.
कुणी जाण मुकुंदाला, जीवा वेडा पिसा झाला,
जीवा वेडा पिसा झाला, जीवा वेडा पिसा झाला.
हरीचा शोध कुणी लावा, उडतो डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा डोळा बाई डावा, उडतो डोळा डोळा बाई डावा.
अरे नैनी कुंकू कपाळी हो, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अग राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाई, मथुरेच्या बाजाराला राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
चालली अगं साध
शृंगार करून चला ग, डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट, डोईवर घेऊन माट.
अरुणोदया झाला बघा ग, झाली बघा
ही पाट, झाली बघा ही पाट, झाली बघा ही पाट.
गार गार वारान बघा ग, गार गार वारान बघा ग,
पान फुले माळली अग राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली. नैनी कुंकू कपाळी गो, काजळ नैनी कुंकू कपाळी, केसत वेणी माळली अग राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली अग राधाई, मथुरेच्या बाजाराला चालली.
राधा कृष्णाच्या जोडीला
चलने तो मी राधे तुला
माझ्या गोकुळ
नगरीला, चलने तो मी राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला.
राधा आली या जोडीला,
येऊन बसली या जोडीला, राधा आली या जोडीला, येऊन बसली या जोडीला. चलने तो मी राधे तुला माझ्या गोकुळ नगरीला,
इच्छा मनी जागावी या पर्ण कुटीला माझ्या आई पाऊले तुझी लागावी मोहना भेट द्यावी द्यावी एकदा भेट व्हावी. आठवणीने तुझा मुकुंदा इच्छा मनी जागावी, आठवणीने तुझा मुकुंदा इच्छा मनी जागावी, या पर्ण कुटीला माझ्या पाऊले तुझी लागावी.
भेट व्हावी.
तुझी अन माझी प्रीत निराळी कळली नाही जगाला,
कळली नाही जगाला, कळली नाही जगाला.
मोहवील मनमोहना हळव्या माझ्या मनाला,
हळव्या माझ्या मनाला, हळव्या माझ्या मनाला.
दर्शन दे कदा प्रियेला, दर्शन दे कदा प्रियेला, आणि काय मागावे या पर्ण कुटीला माझ्या आई पाऊले तुझी लागावी. मोहना भेट द्यावी द्यावी एकदा भेट व्हावे.
भेट द्यावी, भेट व्हावी, भेट द्यावी,
या गाण्यासाठी 501 रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. मंडळ त्यांचे आभार आहे. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
12 दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, उशाला कोंबडी झाकून देवा
मामी आलो. मामी आलो गावा, मामी आलो गावा, उशाला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. 12 दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, उशाला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
तुमचा मी मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला.
डोळ्यावर गॉगल तुटपुटवाला, डोळ्यावर गॉगल तुटपुटवाला,
जावई मी तुमचा मुंबईवाला, डोळ्यावर गॉगल सुटबुटवाला.
डोळ्यावर गॉगल तुटपुटवाला, डोळ्यावर गॉगल तुटपुटवाला.
आवडीनं आणलेला हलवा खावा मामी, हलवा खावा.
आवडीनं आणलेला हलवा खावा मामी, हलवा खावा. उशाला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. मामी आलो गावा, मामी आलो गावा, उशाला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
आलो.
मामी मी तुमचा लाडका न जावई, मला काय म्हणताय बरी नाही सवय.
मला काय म्हणताय बरी नाही सवय, मला काय म्हणताय बरी नाही सवय.
बायकोला सांगा माझ्या काय काय हवंय, अहो अहो भाऊजी उडवू नका बिवाय.
अहो भावाजी उडू नका बिवाय, अहो भावाजी उडू नका बिवाय.
मामीला हवा का लुगडा नवा, मामीला हवा का लुगडा नवा, मामी लुगडा नवा, उशाला कोंबडी झाकून ठेवा.
मामी आलो. 12 दिवसांनी मामी आलो गावा, मामी आलो गावा, उशाला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो.
आलो आलो आलो.
मामी आलो गावा, मामी आलो गावा, उशाला कोंबडी झाकून ठेवा मामी आलो. बाये नागरा श्रावणा माघारी, बाप्पा ये नागरा, मातीचा सुगंध मनी स्वर्गीचा आनंद, गोड्या मातीचा सुगंध मनी स्वर्गीचा आनंद, बिंब पावतान धरणी माय दिसे सुंदरा, आला श्रावणा माघारी बाप्पा ये नागरा, आला श्रावणा माघारी बाप्पा ये नागरा.
माझं ऐकून घे घनश्याम, साऱ्या समोर सांगते मी ठाम, तुझ्यासाठी झाले बदनाम, तरी करते तुझ्यावर प्रेम, मी राधा तुझी,
वा. हा.
तू गिरधारी माझा, या राधेच्या दिलाचा तू राजा.
मी राधा तुझी,
तू गिरधारी माझा, या राधेच्या तू राजा. माझं ऐकून घे घनश्याम, साऱ्या समोर सांगते मी ठाम, तुझ्यासाठी झाले बदनाम, तरी करते तुझ्यावर प्रेम, मी राधा तुझी, तू गिरधारी माझा, राधेचा दिलाचा तू राजा. राधा तुझी, तू गिरधारी माझा, राधेचा दिलाचा तू राजा.
वा वा.
घबरे एकच.
माझं ऐकून घेना तोड, दिनरात तुझी ओढ, दिसतोस डोल्या पुढ, हे सुटे ना मजला कोड, हे
सुटे ना मजला कोड, हे सुटे ना मजला कोड.
माझं ऐकून घेना तोड, दिन रात तुझीच ओढ, दिसतोस डोल्या पुढ, हे सुटे ना मजला कोड, हे
सुटे ना मजला कोड,
जागी असते मी दिन रात, डोळ्याची लवे ना पात, कशी तरेना चढली प्रीत, प्रेमाची होऊ दे जीत, तुझ्या भेटी येईन मी सांजा, राधेशा दिलाचा तू राजा.
बाबुआ हा हा
राधा तुझी राणी माझा, दिलाचा तू राजा.
माझं ऐकून घे घनश्याम, सारा समोर सांगते मी ठाम, तुझ्यासाठी झाले बदनाम, जरी करते तुझ्यावर प्रेम, मी राधा तुझी, तुझी रे दारी माझा, राधेशा दिलाचा मी राजा. संत ऐका हो सजन, नवरत्नांची माळ तोडूनी, दाखविली छाती फाडूनी, देवा पुढे हात जोडूनी, करीतो पूजन, रामाचे भजन करतो, रामाचे भजन,
संत ऐका हो सजन,
रामाचे भजन करतो, रामाचे भजन,
रामाचे भजन करतो. पवन पुत्र हनुमंत, भक्त खरा भाग्यवंत, कैसा झाला वानर संत, ऐका हो सजन. नवरत्नाची माळ तोडूनी, दाखविली छाती फाडूनी, देवा पुढे हात जोडूनी, करीतो भजन, रामाचे भजन करतो,
रामाचे भजन करतो, रामाचे भजन करतो, रामाचे भजन.
बालपणी तो गेला धावणी, सूर्याला खायाला,
सूर्याला खायाला, सूर्याला खायाला.
वज्रघाताने हनुवट तुटली, हनुमंत पडले नाव तयाला,
हनुमंत पडले नाव तयाला.
हनुमंत पडले नाव तयाला.
पराक्रमी राम भक्त महाबली अंजनी सुत पाळितो वचन. नवरत्नांची माळ तोडुनी दाखविली छाती पाडुनी, देवा पुढे हात जोडुनी करीतो पूजन. रामाचे भजन करतो, रामाचे भजन,
रामाचे भजन करतो, रामाचे भजन.
पवन पुत्र हनुमंत भक्त करा भाग्यवंत, कैसा झाला वानर संत ऐका हो सजन. नवरत्नाची माळ तोडणी दाखविली छाती पाडुनी, देवा पुढे हात जोडणी करीतो पूजन. रामाचे भजन करतो, रामाचे भजन, रामाचे भजन करतो, रामाचे भजन.
उभी केली होती दाराला माता पार्वतीने पोराला, शंकर तापला कोपला मारिले बाळाला, शंकर तापला कोपला मारिले बाळाला.
शंकर तापला कोपला मारिले बाळाला, शंकर तापला कोपला मारिले बाळाला.
उभी केली होती दाराला माता पार्वतीने पोराला,
उभी केली होती दाराला माता पार्वतीने पोराला. शंकर तापला कोपला मारिले बाळाला, शंकर तापला कोपला मारिले बाळाला.
चरणी लागावे मी अज्ञान तुला कायानी द्यावे,
कायानी द्यावे,
कायानी द्यावे.
नित्य सदा ओठी नाम तुझे रावे, श्री गणराया तू शब्द मला द्यावे,
वा बुवा.
शब्द मला द्यावे, शब्द मला द्यावे.
गजानना
गजानना गजानना श्री गजानना.
तुला मी पूजतो काव्य सुमनानी,
अर्पुणी तन मना तुला मी पूजतो काव्य सुमनानी, अर्पुणी तन मना.
गजानना.
कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र, कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र.
शाबास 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 बुवा, शाबास आदित्य.
तुझ्या येण्याने गाई आज सुखावल गाव ग,
सुखावल गाव ग,
सुखावल गाव ग,
सुखावल गावाई पाहुनिया
रूप ग,
पाहुनिया रूप
पाहुनिया रूप तुझे मन मोरले ग, पाहुनिया रूप तुझे
मन मोरले.
नाचत गाजत देव माझा दाराशी येतो, नाचत गाजत देव माझा दाराशी येतो. ढोल ताशा कडाडले, सारे कोकण बहरले, शिमगा
खेळता भक्त दंगले, शिमगा खेळता भक्त दंगले.
कसा देव माझा नाचतोय र, कसा शिमगा गाजतोय र, देव माझा नाचतोय र,
कसा शिमगा गाजतोय र.
मोरया तुझा रे नाद घुमला, नभ दाटून आले, सरी बरसून आल्या, नभ दाटून आले, सरी बरसून आल्या, सरी बरसून आल्या, देवा तुझ्या स्वागताला.
मोरया तुझा रे नाद घुमला, मोरया तुझा रे
नाद घुमला. प्रीतीचा सुगणा माझ्या प्रीत फुला, माझ्या प्रीत फुला, प्रेम व्यक्त हे करण्याचा आहे नवा तराणा, डोळ्यांनी खुणवू नको झाली सभावरी काय जरा रे जरा तू समजून घेना तशी,
तू मधून घेना.
आम्हा कोकणकरांची कलार, नमन बघायला चला. गाडी पोहोचली. कुठला स्टेशन हा? संगमेश्वर स्टेशनला गाडी पोहोचलेली आहे आणि गाडी निघाली आणि आमची पूर्ण टीम इकडे आहे. आता संगमेश्वर स्टेशनच्या बाहेर पोहोचलोय आणि इकडून पुढचा प्रवास असणार आहे. इथे गाडी येणार आहे आम्हाला घ्यायला, आमच्या पूर्ण टीमला. चला, पब्लिक बघा किती आले हे बघा, अफाट पब्लिक, गाड्यांना लाईन लागले, रिक्षाला वगैरे. मला इथं राखण करायला ठेवलं. त्या सगळ्या आमच्या पोरांच्या बॅगा आहेत, त्या सगळ्या गेल्यात बाहेर. पब्लिक बघा. आणि हा नजारा आहे संगमेश्वर स्टेशनच्या बाहेरचा, रेल्वे स्टेशनच्या बाहेरचा.
आम्हाला घ्यायला बघा गाडी आले त्या जग
माझ्या ब्लॉग मध्ये जोक असतात.
एसी गाडी, फुल एसी गाडी.
म्हणजे लगे.
हा बघा अंधार झालो. अरे सचिना दिसत दिसतोय.
ओ my God. तर मित्रांनो गावी पोचलो, सकाळी मस्त फ्रेश झालो. रात्रीचा प्रवास बघितला असाल तुम्ही, खूप धमाल अगदी अभंग भजन करत आलो. आणि जिथे आता थांबलोय ना तिथला नजारा दाखवतो कोकणातला. हा नजारा, काय सुख असतं ना गावचं सुख, ते ह्याला बोलतात. हे बघा जबरदस्त फिलिंग. हा हा हा, आंबा कदम आहेत सगळे इकडे. वा मस्त. सो आजची ही प्रवासाची व्हिडिओ होती. ही प्रवासाची व्हिडिओ खूप दिवसांनी केली. तुम्हाला कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून समोरचा बेल आयकॉन दाबा, त्याच्यामुळे आमच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळते. तोपर्यंत बाय. भेटू अशात कुठल्या.